नव्याण्णवमध्ये माझी पर्सनल इच्छा होती की आपण त्यावेळीस काँग्रेसमधून बाहेर पडलो होतो, वेगळी आपली भूमिका होती, काँग्रेसच्या विरोधात लढलो होतो, तरीही आपण जाऊन मुश्रीफ साहेब तुम्ही सगळ्या लोकांनी सोपा मार्ग स्वीकारला, दिलीपराव तुम्ही सगळे आहात त्यामध्ये, नाही नाही पटकन पटकन, नाही नाही काँग्रेस बरोबर करा, सरकार बनवा. त्यावेळेस वाजपेयीजीची ऑफर होती की N C B J P, Shiv Sena आणि एन सी पीची सरकार इथे करा आणि दिल्लीमध्ये तुम्ही एन डी एमध्ये सामील व्हा. एन डी एमध्ये जर सामील तिथे झालो असतो आणि इथे जर आपण त्यावेळेस एन डी एमध्ये गेलो असतो तर काँग्रेस पक्षाचा त्यावेळीस म्हणजे हळूहळू पूर्ण विरामच झाला असता. पण ठीक आहे, जे झालं ते झालं. इतिहास फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो की ही त्यावेळेसची स्थिती होती. आपण सोपा मार्ग स्वीकारला, त्यामुळे आपला पक्ष वडाच्या सावलीच्या खाली आपला पक्ष, कारण काँग्रेस मोठी होती, आपण त्याच काँग्रेसच्या हिस्सा होतो आणि काँग्रेस बरोबर आपण लढत गेलो, त्यामुळे त्या आपला पक्षाची ग्रोथ जे सावलीच्या खाली आपण वाढू शकलो नाही त्याचा पण एक परिणाम आहे. पण आता एक मोकळा श्वास घेण्याचा आपल्याला प्रसंग लाभलेला आहे, त्याचा भरपूर आपण फायदा घेतला पाहिजे, पक्ष वाढवला पाहिजे आणि या एन डी एमध्ये राहून आपण एन डी एलाही मजबूत करू.